श्रोते नमस्कार. कालपासून आपण सवंगडी ज्येष्ठ नागरिक संघातर्फे आयोजित केलेल्या सुट्टीतल्या संस्कार शिबिराबद्दल माहिती घेतोय. पहिल्या दिवसाची मज्जा आपण काल अनुभवली, आज अनुभवूया दुसऱ्या दिवसाची मजा. आजच्या दिवशी प्रार्थना, स्तोत्र आणि सूर्यनमस्कार, प्राणायाम हे झालंच. शिवाय ओरिगामीच्या सारखंच दुसरं किरीगामी हा एक प्रकार आहे जो आप मला तरी नवीन होता. म्हणजे कात्रीनं कागद कापून किंवा घड्या घालून दोन्हीच्या समन्वयातून वस्तू बनवणे. तर ही कला पेंडसे सरांनी मुलांना शिकवली आणि मुलांना खूप आवडली ती. तर तोही आनंद आपण आजच्या या व्हिडिओतून घेणार आहोत. शिवाय चाइल्ड सायकॉलॉजी, आसावरी बापट या सायकॉलॉजिस्ट आहेत, तर त्यांनी हा दोन सेशन त्याचे घेतले मुलांबरोबर आणि खूप मुलांना ते आवडले, तेही आपण पाहणार आहोत. त्यांनी त्यामध्ये काय घेतलं हे थोडं आम्हाला सरप्राईज होतं, कारण लहान मुलांना घेऊन आम्हाला बाहेर हॉलच्या बाहेरच्या पॅसेजमध्ये बसायला सांगितलेलं होतं. त्यामुळे आम्ही मुलांबरोबर मस्त मज्जा केली. म्हणजे ही जी छोटी नातवंड होती पाचवीपेक्षा लहान वयोगटातली, त्यांच्याबरोबर मज्जा केली, खेळलो, गाणी म्हटली, त्यांची गाणी गोष्टी ऐकल्या, कोडी घातली. आणि त्याचवेळी आतमध्ये आसावरीनी या मुलांचं सेशन घेतलं. तर त्या सेशनमध्ये काय झालं ह्याचाही आनंद आपण घेणार आहोत, जो मुलांनी नंतर आमच्याशी शेअर केला तो. आणि असे हे दोन सेशन आज आपण आजच्या या व्हिडिओत पाहणार आहोत. चला मग दुसऱ्या दिवसाच्या शिबिराच्या मजा अनुभवूया.
तसे नित्य मांगल्य नेत्रा दिसावे, कधी दैन्य दारिद्र्य आम्हासी ना हो. शतायुष्य ऐश्वर्य विज्ञान लाभो.
डावा पाय मागे, श्वास भरत डावा पाय मागे घ्यायचा आहे, मान समोर करायची आहे. अश्वसंचालनासन. डावा पाय सांगितला होता मी. लेफ्ट. सगळ्यांनी अर्ध्यांनी उजवा घेतला, अर्ध्यांनी डावा घेतला. ठीक आहे. दुसरा पाय मागे घ्या, श्वास भरायचा आहे. चला खाली पूर्ण अष्टांगासन.
अगच्छन् वैनतेयोऽपि पदमेकं न गच्छति. आता याचा अर्थ आहे की छोटीशी मुंगी तिने जर का ठरवलं आणि हळूहळू हळू चालत राहिली तर ती कित्येक योजनं दूर जाऊ शकते. मुंगी किती हळू चालते आणि छोटी असते. पण जर का गरुडाने ठरवलं की मी एक पाऊलही उचलणार नाही, मी कुठे जाणार नाही, बसून राहील, तर तो एक पाऊल सुद्धा पुढे टाकू शकणार नाही. त्यामुळे आपल्याला आपलं ध्येय गाठायचं असेल तर सतत पुढे जायला पाहिजे. आता तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्हाला अभ्यास करायचा आहे, पुढे काही मोठं ध्येय आहे, ते ध्येय गाठण्याकरता तुम्ही हळूहळू हळू पुढे जायला पाहिजे. मी काहीच करणार नाही, मी असं करणार नाही असं म्हणून चालत नाही. अशी बोध असं संस्कृत सुभाषितांच्यामधनं मिळतो.
कोण नाही बोललं?
मी जंगलात हो. मी जमिनीवर राहते. माझ्या अंगावरती स्ट्राईप्स आहेत. मी टायगर आहे.
वा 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 वा.
पहिला गेस वन.
सावकाश सावकाश करा, म्हणजे मग पुढे मागे मग बरोबर सेंटरला घ्यायचं ते.
तुझं आलं का? झालं? नाही झालं? त्याला बघ त्याचं.
नाशिकची द्राक्ष गोडच गोड, नागपूरच्या संत्र्यांची छानदार फोड, वसईच्या केळ्यांचा मोठा मान, केळ्यांचे शिकरण लागतं छान, पनवेलचे कलिंगड लालच लाल, खाऊन पहाल तर खुशच व्हाल. अहमदाबादची बोरं हिरवीगार, खावीशी वाटतात फार फार, फुगत गप्पा तुम्ही खावा, फळांचा राजा मी आंबा.
Very good.
पळून गेलो आम्ही, पाऊस आला सर सर सर, घेऊन छत्री निघालो आम्ही, पाय घसरून पडलो आम्ही, खालती छत्री वरती आम्ही, माझी छत्री चंद्राची, माझी सुंदर रंगाची, माझी छान नक्षीची, माझी छान टोपीची, छत्री घेऊन पावसात जाऊ, पावसाच्या सरीत चिंब भिजू.
भाजी घ्या हो भाजी, ताजी ताजी भाजी, चवळी कवळी कवळी, लिंबे आंबट पिवळी, पालक शेपू मेथीची, जुई हिरव्या पातीची.
आनंदाचे क्षण. पण ऍक्टिव्हिटी अशी होती की पाच या सहा जणांचा ग्रुप करायचा आहे. एकाने सुरुवात करायची, दोन मिनिटांनी मी थांबवलं की त्यांनी पुढच्यानी ते पिक्चर कम्प्लीट करायचंय, दोन मिनिटांनी थांबवलं की तिसऱ्यांनी त्याच्यामध्ये भर घालायची, दोन मिनिटांनी थांबवलं की चौथ्यानी त्याच्यात भर घालायची आणि मग ग्रुपनी ती सगळी ऍक्टिव्हिटी पूर्ण करायची.
आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं की आमच्या आमच्या जगातली सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे फ्रेंड्स असतात. मग फ्रेंड्सनी फ्रेंड्ससोबत आपण सगळं एकत्र करून गोष्टी करू शकतो. फ्रेंड्स आपल्याला सपोर्ट करतात अभ्यासाच्या वेळेला, नाही तर एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये. सो म्हणून आम्ही आम आम्ही सहा जणी होतो, तर आम्ही स्वतःचे पिक्चर्स काढले. ही मी आहे, ही देवश्री आहे.
आम्ही का काल टॉपिक होता की what was your happiest moment in your life. तर मग फॉर मी सो आम्ही काय केलं की एक माणूस काढला आणि मग वरती त्याच्यात असा एक थॉट बबल काढला आणि मग त्याच्यामध्ये आमच्या फेवरेट म्हणजे हॅपीएस्ट मोमेंट्स हे काढले. तर माझं अ, म- अमेरिकेला जायचं होतं. मग अ, अ, श्रेया आणि सोनालीनी पण आपले आपले फेवरेटवाले काढले. So yeah, it was a great experience.
हे मी, अवनी, राधा आणि एक पिक्चर काढलं आहे. सो मला माझे स्केच हॅपी करतात, सो म्हणून मी काढलं आहे. रा राधाला तिची कॅट हॅपी करते म्हणून आणि अवनीला तिचं गोल्ड मेडल करतं, सो म्हणून तिने ते केलं आहे. आणि हे थोडं फास्टमध्ये आम्ही आमच्या तिघींचे छोटेसे पिक्चर्स पण काढलेत आणि हे असं आम्ही केलं आहे.
इथे आश चव्हाण आहे, त्याला त्याची पहिली क्रिकेट सेंचुरी त्याच्या क्लासमध्ये खूप मेमोरेबल वाटली. मग इथे मी आहे, मला मी पहिल्यांदा फुटबॉल खेळलेलो, ती खूप आवडलेलं. मग इथे चंद्रनील माझे आहे, त्याला त्याची त्याचा रिझल्ट डे खूप हॅपीएस्ट मोमेंट ऑफ लाईफ वाटतं.
वल्लव रे नकवा हो वल्लव रे.
दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन. आता मागे ये, आता तू मागे ये. हं. एक, दोन, एक, दोन, एक.